Hi everyone, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप छान मस्त मजेत असणार. तर बघा, आणि तुमच्यापैकी जर कोणी नवीनच चॅनलवर आले असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. सो आजच्या डेली प्रॉडक्टिव्ह रुटीनला आपण सुरुवात करूया. तर बघा, मी हालपासनं क्लिनिंगला सुरुवात केलेली आहे आणि आजचा दिवस जो आहे तो क्लिनिंगसाठीच ठेवलेला आहे. तर बघा, सगळ्या जे सोफ्याचे कवर वगैरे सगळे काढून घेतले आणि आपण सोफ्यावर बसतो रात्री, त्यामुळे कसं आहे ना, रात्रीला आपण तसंच ठेवून देतो. आणि बहुतेक माझे मुलं पण सुद्धा म्हणजे कधी कधी काय होते ना, सोफ्यावरच जेवायला घेतात, त्यामुळे सोफा असं नेहमी मला क्लीन करत राहावं लागते. तर त्यासाठी बघा, मॅजिकल हा डस्टिंग ब्रश आहे माझ्याकडे आणि बऱ्याच वस्तू माझ्याकडे अशा झालेल्या आहेत ज्यामुळे माझी क्लिनिंग खूप सोपी झालेली आहे. तर बघा, या ब्रशने अगदी कानाकोपरा, अगदी सोफ्यावरची धूळ किंवा बारीक बारीक केस सगळंपैकी छान मस्त क्लीन होऊन जातात. तुम्ही जर तुम्हाला हवं असेल तर याची लिंक मी डिस्क्रिप्शनला देते तुम्हाला. तर बघा, समोरून तर सोफा आपण रोजच म्हणजे झटकून घेतोच आणि क्लिनिंग पण करतोच, पण मागचा एरिया जो आहे तो पण आपल्याला सतत असं क्लीन करत राहावं लागते. सो बघा, ऑलरेडी मी म्हणजे कसं आहे ना, यावर व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, चॅनलवर व्हिडिओ आहे, तुम्ही बघितलं नसेल तर त्याची पण लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनला देते, नक्की बघून घ्या. तर बघा, मागच्या साईडला एवढी धूळ आणि खूप असे जाळवे पण असे झालेले होते, त्यामुळे म्हटलं एका झाडूच्या साहाय्याने सगळं जाळ्या वगैरे जे आहे ते काढून घेतले. अगदी डीपपर्यंत जे आहे ते क्लिनिंग करायचं आज ठरवलं होतं. तर बघा, हॉलमध्ये बऱ्याच वस्तू आपण ठेवल्या असतो आणि कधी कधी म्हणजे कालच्याच व्हिडिओमध्ये मी बोलले होते की घर पूर्ण क्लीन करूनही कुठला ना कुठला कोपरा जो आहे तो आपल्याच्याने सुटतच असतो, तसंच माझ्यासोबतही होत असते. तर बघा, छानपैकी मस्त सोफा क्लीन केला आणि त्यावर सोफा कवर टाकला आणि एकदा डस्टिंग ब्रशनी परत एकदा पूर्ण क्लीन करून घेतला. आणि खरंच खूप हेवी सोफा होता, म्हणजे माझ्याच्याने जे आहे ते मागे जातच नव्हता, म्हणून मी त्याला ठेवून दिला. नंतर चिऊचे पप्पा जर आले त्यांच्या हाताने मी तो सोफा जो आहे सरकवून घेणार. तर बघा, त्यासोबतच म्हटलं कूलर पण थोडा डीप क्लिनिंग करून घेते. ॲक्च्युली विचार तर नव्हता, म्हटलं थोडी डस्टिंग करून घेते, पण कसं आहे ना, वस्तू ठेवल्या ठेवल्याच मग खूप बरीच त्याच्यावर धूळ असते आणि जवळून बघितलं आणि एकदा जर आपल्याला धूळ दिसली तर मग आपल्याच्याने राहवतच नाही. तर बघा, सगळं तो एरिया क्लीन केला. त्यानंतर एक मॅजिकल हँड माझ्याकडे आहे आणि मॅजिकल लिक्विड स्प्रे, त्याच्यानेच पूर्ण मी कूलर मस्त असं पुसून घेतला. अगदी पूर्ण धूळ वगैरे सगळी काढून घेतली. तर बघा, अशा पद्धतीने जर आपण हॉलमधल्या वस्तू सगळ्या जर अधेमध्ये म्हणजे 15 दिवसाच्या डिस्टन्समध्ये किंवा 1 महिन्याच्या डिस्टन्समध्ये आपण जर असं क्लिनिंग करत असलो तर बघा आपल्या वस्तू नेहमी अशा चकाचक दिसतात. तर सगळ्या बाजूने मी असंच मस्त पुसून घेतलं. आणि तुमचंही काही जर हॉलमधल्या वस्तू पुसायच्या असेल तर तुम्ही पण माझ्यासोबत क्लिनिंग म्हणजे माझा व्हिडिओ बघता बघता तुम्ही पण क्लिनिंगला सुरुवात करू शकता. सो बघा, इथे जो स्टडी टेबल आहे मुलांचं, कॅरम बोर्ड आहे आणि त्याचं बोर्ड आहे. तर मुलं कधी अभ्यास करतात तर कधी खेळतात, तर मग वस्तू अशाच ठेवून देतात. म्हणून म्हटलं आज या वस्तूंची एक जागा ठरवावी. तर बघा, सोफ्याच्या खाली बरीच प्लेस असते, त्यामध्ये आपले वस्तू पण म्हणजे इझिली जातात. बोर्ड वगैरे, कॅरम बोर्ड वगैरे इझिली चालले जातात आणि ते कोणाला दिसत पण नाही. म्हणून मग मी म्हटलं की सोफ्याच्या खाली ठेवून द्यावा. बरं, तसंही आज सोफ्याची मस्त अशी क्लिनिंग झालेली आहे, तर 15 दिवस तर मला आता क्लिनिंगची आवश्यकता नाही. सोबतच हे दोन जे सोफे होते ते पण मी मस्त सगळ्या बाजूने क्लीन करून घेतले. अगदी कानाकोपरा सोफ्याचा क्लीन करून घेतला. आणि हे सगळं सांगते मी खरंच की डस्टिंग ब्रश असलं अशा प्रकारचं, थोडा हार्ड आहे आणि तुम्ही मीशोवरून ऑर्डर करू शकता. सो असं ब्रश वगैरे असलं तर आपली क्लिनिंग खरंच खूप इझिली होऊन जाते. त्यासोबतच बघा, घरात सगळीकडे झाडू लावून घेतला आणि कोपऱ्यातला काच आणि टी टेबल तर मी तुम्हाला काल ते व्हिडिओमध्ये शेअर केलेच होते. सोबत त्या वस्तू पण मी पुसून घेतल्या आणि अगदी पोछा लावून घेतलं, सगळ्या बाजूने पोछा लावून घेतलं. तर बघा, अशा प्रकारे जर आपण हॉलची क्लिनिंग जर करत राहिली तर आपल्या हॉल अगदी असं नेहमी मस्त असा नीटनेटका आणि चकाचक दिसतो. आणि एका हाऊसवाईफला प्रसन्न राहण्यासाठी ही क्लिनिंग खूप गरजेची आहे. आणि हाऊसवाईफचं कसं आहे ना, पूर्ण दिवस घरामध्ये जातो आणि घरामधल्या क्लिनिंगमध्ये जातो आणि आपण स्वतःसाठी अशी क्लिनिंग करायला हवी. मन आपलं म्हणजे किती मस्त प्रसन्न राहतो ना. अगदी घर जर असं सगळ्या बाजूने चकाचक राहिलं तर मन आणि मूड दोन्ही असे हॅपी होत असतात. आज तुम्ही बघितलंच असेल की किचनची माझ्या काय अवस्था झालेली आहे. अगदी म्हणजे पूर्ण किचन, ओटा, काउंटर टॉप अगदी पसारा होऊन गेलेला आहे. म्हणून मग म्हटलं सगळ्या वस्तू ज्या आहेत जिथल्या तिथे ठेवून देते. आणि खरंच सांगते, म्हणजे कितीही आपण स्वच्छता केली स्वयंपाक करताना आपलं किचन काउंटर टॉप जो आहे तो मेसी होतच असतो. आपण कितीही जरी म्हणजे कितीही प्रयत्न केला तरी तो मेसीपणा येतच असतो. बऱ्याच वस्तू आपल्या घाईघाईमध्ये आपण स्वयंपाक करतो, बऱ्याच वस्तू आपण काउंटर टॉपवरच ठेवून देतो.
त्यामुळे फक्त 10 ते 15 मिनिटात आपण पूर्ण काउंटर टॉप असा मस्त स्वच्छ आणि चकाचक करू शकतो. तर बघा, सगळे जे भांडे वगैरे होते ते मी बाईला काढून दिले आणि त्यानंतर बघा इथे माझे काही भांडे म्हणजे काचेचे भांडे वॉश करायचे होते. सध्या थंडी असल्यामुळे मी फक्त काचेचे भांडे वॉश करते, बाकी सगळं काही मी जे आहे ते माझ्याकडे ताई येतात त्यांना देते. तर बघा, डिशवॉश लिक्विड जे आहे ते माझं संपलं होतं, म्हटलं पाऊच पूर्ण खाली करून घेते आणि पाऊचमध्ये बराच लिक्विड असतो, त्यामध्ये मी पाणी घालून आता जे काही माझे भांडे आहेत ते मी याच्यानेच वॉश करून घेणार आहे. अगदी मी म्हणजे पूर्ण फुल पैसे वसूल करून घेते, अगदी पॉकेटसुद्धा मी वाया घालू देत नाही आणि पॉकेटमध्ये पाणी घालूनसुद्धा मी त्याचं यूज करत असते. त्यानंतरच बघा, इथे बऱ्याचदा आपण किचनमध्ये जे आहे मनी प्लांट वगैरे लावले असतो आणि काचाच्या भांड्यामध्ये जर तुम्ही मनी प्लांट लावले असाल तर ही गोष्ट तुम्हाला माहीत नसेल तर तुम्ही नक्की फॉलो करा. काचेच्या भांड्यामध्ये अजिबात बोरचं पाणी वापरायचं नाही, त्यामुळे भांडं खराब होण्याची शक्यता असते. त्यामुळे फिल्टर वॉटरच तुम्ही यूज करू शकता, त्याने आपले काचेचे भांडे अगदी चकाचक आणि छान राहतात. आणि मी अनुभव केलेला आहे, आधी माझ्याकडे जे आहे मी बोरचं पाणी भरत होती, पण काचेच्या बॉटलला वगैरे जे आहे पूर्ण असे डाग आणि क्षार खूप बसून जाते, त्यामुळे आपले जे म्हणजे प्लांटर आहेत ते खराब होण्याची शक्यता असते. त्यामुळे बघा मी पूर्ण म्हणजे 2 ते 3 दिवसामध्ये पाणी चेंज करत असते आणि मी फिल्टरचंच पाणी वापरत असते. त्यानंतर माझं काउंटर टॉप वगैरे असं क्लीन करून घेतलं, अगदी गॅस वगैरे सगळं पुसून काढलं, सगळ्या वस्तू छान अशा पुसून आणि नीटनेटक्या दिसल्या तर खरंच आपल्याला मस्त असं घरामध्ये आनंद आणि प्रसन्नता येत असतो. आणि बरेच म्हणजे आपल्याला कामं असतात, पण आपल्या रोजच्या कामामधून जरी आपण 10 ते 15 मिनिट जरी या कामाला दिलं तर आपलं घर नेहमी प्रसन्न असते आणि घरात प्रसन्नता येण्यासाठी अजून काय हवं. त्यानंतर बघा खाली वगैरे असं सगळं थोडा मेस झालं होतं, त्यामुळे चटई वगैरे सगळं काढून घेतलं आणि अगदी झाडू आणि पोछा लावून घेतला. आणि व्हिडिओची थोडी शूटिंग जी आहे ते फास्ट मोडवर केलेली आहे. आणि सध्या थंडी खूप आहे आणि स्टाईल्स जर असेल तर मग पायाखाली चटई किंवा कुठलाही कार्पेट आपण टाकून ठेवू शकतो. मी हॉलमध्ये, बेडरूममध्ये सगळीकडे जे आहे ते चटई टाकून ठेवते, कारण घरामध्ये लहान मुलं असतात आणि मुलं सॉक्स वगैरे काही घालत नाही, त्यामुळे मग आपल्यालाच ती काळजी घ्यायला हवी. आणि थंडीमध्ये स्टाईल्स जी आहे ती खूप थंडी येत असते, ज्यामुळे आपल्याला पायाचं किंवा कमरेचा त्रास होऊ शकते. त्यानंतर बघा हे थालीपीठचं प्रीमिक्स आहे, तर मी कालच्या रात्रीच जे आहे थालीपीठचं प्रीमिक्स तयार करून घेतलेलं आहे. तर कसं आहे ना, थंडीमध्ये सगळ्या वस्तू जर तयार असल्या तर आपल्याला इन्स्टंटली कुठलीही रेसिपी जी आहे ते बनवता येते. आणि हे थालीपीठचं पीठ मी सगळे मिक्स कडधान्य जे आहेत त्याच्यापासून बनवलेलं आहे. कोणते कडधान्य वापरले, किती प्रमाणात वापरले याची लिंक मी म्हणजे डिटेल माहिती तुम्हाला डिस्क्रिप्शनला देते, एकदा आवर्जून तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्स नक्की चेक करा. त्यानंतर बघा 2 वाटी प्रीमिक्स घेतले, त्यामध्ये 1 चम्मच तिखट घातला, अर्धा चम्मच धना पावडर घातला, अर्धा चम्मच जिरं पावडर घातला, हळद घातली 1 चम्मच, 1 चम्मच मीठ घातला, तुम्हाला हवं तेवढं मीठ तुम्ही घालू शकता. त्यानंतर थोडा ओवा घातला, थोडं तीळ घातली आणि कोथिंबीर घातली, भरभरून कोथिंबीर होती माझ्याकडे ते पण घालून घेतली आणि कांद्याची चोप घातली. सध्या हिवाळ्यामध्ये खूप छान हिरवं पालेभाज्या मिळते, तर म्हणून सगळं घालून घेतलं आणि 1 चम्मच वरून जे आहे थोडं तेल घातलं आणि छान असे थालीपीठ मी तयार करून घेणार आहे. ॲक्च्युली काय झालं ना, सकाळला खूप लाईट म्हणजे ब्रेकफास्ट केला होता आणि टिफिनला पण मी लाईटच दिला होता मुलांना, पोळी भाजीच. तर म्हटलं आज दुपारला काहीतरी त्यांच्यासाठी असं छान बेत करावा. आणि मुलं म्हणजे कसं आहे ना, 3 वाजलेले आहेत आणि 3:30 3:45पर्यंत मुलं येऊन जातात. तोपर्यंत जे आहे ते माझे हे थालीपीठ जे आहे ते बनवून तयार होऊन जातात. आणि खरंच सांगते, मुलं घरी आल्यानंतर त्यांना कसं आहे ना, दिवसभर स्कूलमध्ये असले की त्यांना मग भूक पण लागत असते. म्हणून म्हटलं सगळं जी तयारी आहे मी ऑलरेडी करून ठेवून देते. तर अशा प्रकारे बघा मी थालीपीठ इथे छान मस्त बनवून घेतले. आणि खरंच सांगते म्हणजे मी बनवता बनवता 1 ते 2 खाऊन पण घेतले आणि याचा टेस्ट इतका भन्नाट लागतो की कायच सांगू तुम्हाला. तर तुम्ही तुमच्या घरी लहान मुलं असतील आणि हे खूप हेल्दी थालीपीठ आहे, सगळ्या डाळी यामध्ये मिक्स आहे आणि त्यासाठी तुम्ही नक्की म्हणजे खरंच माझी आग्रहाची विनंती आहे तुम्हाला, डिस्क्रिप्शन बॉक्स नक्की चेक करा. तर चला अशाच प्रकारे माझा आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. तुम्हाला कसं वाटलं आजचा व्हिडिओ कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Have a nice.